जय श्री कृष्ण. साक्षात भगवान श्रीकृष्णाची नगरी असलेल्या द्वारकेमध्ये आपले स्वागत आहे. भारतातील जगन्नाथपुरी, रामेश्वरम, बद्रीनाथ आणि द्वारका या चार धामांपैकी एक असलेल्या या पवित्र द्वारका नगरीमध्ये आज आपण आलो आहोत. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात द्वारकाधीश मंदिर, रुक्मिणी माता मंदिर, नागेश्वर ज्योतिर्लिंग, bet dwarka आणि द्वारकेतील इतर महत्त्वाच्या गोष्टी. तसेच द्वारकेमध्ये राहायची सोय, जेवणाची सोय, द्वारका कशी फिरायची, टोटल बजेट या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुजरातमधील सौराष्ट्रमध्ये अरबी समुद्र आणि गोमती नदीच्या संगमावर असलेले हे ऐतिहासिक शहर, ज्याची निर्मिती स्वतः साक्षात भगवान कृष्णांनी केली होती. महाभारताच्या अनुसार जरासंधानी मथुरेवर 17 वेळा हल्ला केला होता. यानंतर कृष्णांनी पश्चिम दिशेला म्हणजे येथे सोन्याची द्वारका निर्माण केली आणि ते द्वारकाधीश म्हणून आपल्या प्रजेसोबत येथे राहू लागले. याच पवित्र भूमीवर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. द्वारकाधामला येण्यासाठी जवळचे railway station Dwarka railway station आहे आणि जवळील एअरपोर्ट जामनगर हे आहे. तसेच GSRTCच्या बस देखील येथे अवेलेबल आहेत. आम्ही रेल्वेने द्वारकेला पोहोचलो. रेल्वे स्टेशनपासून द्वारकाधीश मंदिर 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिरात जाण्यासाठी स्टेशनवरून तुम्ही 20 रुपये देऊन शेअरिंग ऑटोने जाऊ शकता. प्रथेनुसार मंदिरात दर्शन घेण्याआधी भक्तगण गोमती नदीमध्ये स्नान करतात आणि तेथून मोक्षद्वारामार्गे मुख्य मंदिरात प्रवेश करतात.
मंदिरात कोणतेही इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि बॅग घेऊन जाण्यास मनाई आहे. त्यामुळे मंदिरात प्रवेश करण्याआधी आपला मोबाईल आणि बॅग लॉकरमध्ये जमा करावी लागते. यासाठी मोफत लॉकर्सची सोय येथे आहे. तसेच येथे फ्रीमध्ये शू स्टँडची सोय देखील आहे. मोक्षद्वारातून आत गेल्यावर गर्भगृहात कृष्ण भगवान द्वारकाधीशाच्या रूपात विराजमान झालेले दिसतात. मंदिरात रुक्मिणी माता सोडून कृष्ण परिवारातील इतर सर्वांची मंदिरे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. मंदिरात दर्शन घेऊन स्वर्गद्वाराने जेव्हा आपण बाहेर येतो तेव्हा आपल्याला तुला मंदिर दिसते. जसे द्वापार युगात भगवान कृष्णांची तुला झाली होती, त्याचप्रमाणे येथे भाविक आपल्या वजना एवढे अन्नदान किंवा वस्तूचे दान करतात. तुला केलेल्या धान्याचे येथील प्रसादालयात प्रसाद म्हणून दररोज सकाळी व संध्याकाळी वाटप केले जाते. द्वारकाधीश मंदिराच्या शिखरावर 52 गजाची ध्वजा कायम फडकत असते. दिवसातून 5 वेळा हा ध्वज बदलण्यात येतो. भक्तगण मोठ्या उत्साहाने आणि वाजत गाजत ही ध्वजा मंदिरात घेऊन येतात. द्वारकामध्ये फिरण्यासाठी 500 रुपये देऊन तुम्ही टू व्हीलर रेंटवर घेऊ शकता. तसेच द्वारका दर्शन करण्यासाठी प्रायव्हेट बस आणि ऑटोची सोय देखील आहे. द्वारका दर्शनची बस दररोज सकाळी 7:30 वाजता आणि दुपारी 2 वाजता निघते. 150 रुपये देऊन तुम्ही नागेश्वर ज्योतिर्लिंग, bet dwarka, गोपी तलाव आणि रुक्मिणी माता मंदिर बघून द्वारका दर्शन करू शकता.
प्रायव्हेट ऑटोसाठी साधारण 1500 रुपये घेतात. सीझननुसार हे रेट चेंज होऊ शकतात. याशिवाय मंदिराच्या जवळच गोमती घाट, सुदामा सेतू, भडकेश्वर महादेव मंदिर, सिद्धनाथ महादेव मंदिर, स्वामीनारायण मंदिर आहे. ते तुम्ही चालतही जाऊन पाहू शकता. आम्ही सकाळी 7:30 वाजता नाश्ता करून द्वारका दर्शनसाठी निघालो. गुजरातचा स्पेशल ढोकळा, फाफडा, जिलेबी नक्की ट्राय करा. द्वारका दर्शन बसमधून आम्ही पहिल्यांदा रुक्मिणी देवी मंदिरात गेलो. हे मंदिर द्वारकाधीश मंदिरापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. पुराणकथेनुसार जेव्हा रुक्मिणी माता आणि भगवान कृष्ण दुर्वासा ऋषींना रथामध्ये बसवून द्वारकेमध्ये घेऊन येत होते, तेव्हा याच ठिकाणी माता रुक्मिणींना तहान लागली. तेव्हा श्रीकृष्णांनी याच जागेवर पाणी प्रकट केले होते. तेव्हा माता रुक्मिणीने दुर्वासा ऋषींना न विचारता पाण्याचे सेवन केले. याच गोष्टीमुळे क्रोधित होऊन दुर्वासा ऋषींनी शाप दिला होता. त्याच शापामुळे माता रुक्मिणींना कृष्णापासून 12 वर्ष वेगळे राहावे लागले होते आणि त्यांनी द्वारकेमध्ये पाण्याची कमी होईल असाही शाप दिला. त्यामुळे जे पण भक्त येथे येतात त्यांना प्रसाद म्हणून पाणी दिले जाते. या ठिकाणी जलदानाचे महत्त्व खूप आहे. रुक्मिणी मातेचे दर्शन घेऊन नंतर तुम्ही नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकता. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले हे नागेश्वर ज्योतिर्लिंग. मंदिराच्या आवारात भगवान शंकराची 25 मीटर उंच बसलेली मूर्ती पाहायला मिळते. या ज्योतिर्लिंगाचा शास्त्रात अद्भुत महिमा सांगितला आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान शिव हे नागांचे देवता म्हणून ओळखले जातात. नागेश्वराचा अर्थ नागांचा स्वामी असा होतो. हर हर महा.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता।
हर हर महादेवच्या जयघोषात दर्शन घेऊन आम्ही द्वारका दर्शनमधील तिसरे दर्शन म्हणजे 5000 वर्षाहून जुने असलेले गोपीनाथ मंदिर आणि गोपी तलावकडे निघालो. जेव्हा कृष्ण वृंदावनातून द्वारकेमध्ये आले तेव्हा वृंदावनातील गोपिकांना तो विरह सहन झाला नाही. त्यांनी द्वारकेमध्ये येऊन कृष्णासोबत याच ठिकाणी रासलीला करून शेवटी येथे मोक्ष प्राप्त केला होता. या तलावात जी माती मिळते तिला गोपीचंदन म्हणून ओळखले जाते. यानंतर आम्ही बेट द्वारकेचे दर्शन घ्यायला निघालो. असे मानले जाते की हेच ते ठिकाण जेथे कृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली होती. पूर्वी बेट द्वारकेला बोटीतून जावे लागत होते, पण आता सुदर्शन सेतू बांधल्यामुळे बस, ऑटो डायरेक्ट बेट द्वारकेत जातात. बेट द्वारकेमध्ये दर्शन घेण्यासाठी द्वारकाधीश मंदिर, हनुमान मंदिर आहे. अशा प्रकारे आम्ही दुपारी 1 वाजता dwarka दर्शन करून परत आलो. येथे जेवणासाठी गुजराती, काठियावाडी पद्धतीचे उत्कृष्ट जेवण मिळते किंवा येथील स्ट्रीट फूड देखील तुम्ही ट्राय करू शकता. या पुढील भागात आपण पाहणार आहोत राहण्यासाठी धर्मशाळा तसेच हॉटेलची सोय, शॉपिंग आणि द्वारकेतील इतर महत्त्वाच्या गोष्टी. तोपर्यंत जय द्वारकाधीश. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर करा आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.